चार्जशीट हे सार्वजनिक कागदपत्रे म्हणजेच पब्लिक डॉक्युमेंट आहेत का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आपल्या सर्वांना माहीत आहे की सार्वजनिक कागदपत्र म्हणजेच ती कागदपत्रे कोणाच्या का नावाने असेना, आपल्याला ती संबंधित शासकीय कार्यालयातून शासकीय फी भरून सही शिक्क्याची नक्कल घेता येते. उदाहरणार्थ सातबाराचे उतारे, फेरफार उतारे, ग्रामपंचायतचे उतारे, जन्ममृत्यू दाखले, सिटी सर्वेचे उतारे, गाव नकाशे, गट नकाशे हे सार्वजनिक कागदपत्रे आहेत. जी कागदपत्रे अर्ज दिल्यानंतर कोणालाही मिळू शकतात, मग ती कोणाच्या का नावे असेना, त्याचे कोणी का मालक असेना. माननीय न्यायालयामध्ये दाखल केलेल्या कागदपत्रांच्या बाबतीमध्ये मात्र कायदा वेगळा आहे. माननीय न्यायालयामधून जर एखाद्या केसमधील कागदपत्रांची सहीशिक्क्याची नक्कल मिळवण्यासाठी अर्ज द्यावायचा असल्यास सर्वात आधी अर्ज देणारी व्यक्ती किंवा त्यांची वकील हे त्या केसमध्ये पक्षकार किंवा वकील असले पाहिजेत आणि जर ते पक्षकार किंवा वकील नसतील तर त्या पक्षकाराला किंवा वकिलांना स्वतंत्र असे प्रतिज्ञापत्र द्यावे लागते, ज्यामध्ये ती नक्कल कशासाठी आवश्यक आहे व त्या नकलेचा दुरुपयोग करणार नाही अशा स्वरूपाचा अर्ज व प्रतिज्ञापत्र घेतले जाते. फौजदारी प्रकरणांमध्ये आरोपीच्या विरुद्ध चार्जशीट दाखल केले जाते. चार्जशीट म्हणजे काय हे आपण पाहूया. जेव्हा दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल केली जाते, पोलीस त्या केसचा तपास करतात, पुरावा गोळा करतात आणि आरोपी यांनी गुन्हा केला आहे असे तपासात निष्पन्न होते. त्यावेळी पोलीस हे तपासाची सर्व कागदपत्रे म्हणजेच फिर्याद, पंचनामे, साक्षीदारांची जबाब व इतर तपासाची कागदपत्रे माननीय न्यायालयामध्ये पाठवतात. त्याला चार्जशीट असे म्हणतात. पोलिसांनी पाठवलेल्या चार्जशीटच्या आधारे माननीय न्यायालय आरोपीविरुद्ध चार्ज निश्चित करतात व पुढे केस चालवली जाते. पोलिसांनी आरोपीच्या विरुद्ध चार्ज दाखल केलेल्या अशा प्रकारच्या चार्जशीटमध्ये फिर्यादीने त्यांच्यावर घडलेल्या गुन्ह्याची हकीकत नमूद केलेली असते, महत्त्वपूर्ण माहिती असते, कागदपत्रे असतात, तसेच आरोपीच्या बाबतीतील सुद्धा महत्त्वाच्या बाबी त्यामध्ये असतात. त्यामुळे माननीय न्यायालयात दाखल केलेले चार्जशीट याची सही शिक्क्याची नक्कल ही सार्वजनिक कागदपत्र म्हणजेच पब्लिक डॉक्युमेंट आहे का, ती अर्ज देऊन कोणालाही मिळेल का, याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला असून सौरव दास विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या केसमध्ये जी केस दोन हजार तेवीस सुप्रीम कोर्ट केसेस ऑनलाईन अठ्ठावन्न इथे रिपोर्ट झालेली आहे, यामध्ये असे म्हटलेले आहे की चार्जशीट हे भारतीय पुरावा कायद्याच्या कलम चौऱ्याहत्तर प्रमाणे पब्लिक डॉक्युमेंट म्हणजेच सार्वजनिक कागदपत्र नाही. त्यामुळे चार्जशीट हे सार्वजनिक करता येणार नाही, कारण त्यामध्ये असलेल्या पक्षकारांचे हक्क सुरक्षित ठेवण्यासाठी त्याला सार्वजनिक करता येणार नाही.